मित्रांनो, आज आपण पाहणार आहे Groww App मध्ये पैसे कसे Add करायचे, Groww App मध्ये आपला फंड आहे तो कोणत्या प्रकारे जमा करायचा, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम आपण पाहूया Groww App म्हणजे नेमके काय आहे. तर मित्रांनो, Groww App म्हणजे हे एक ब्रोकर आहे. यामध्ये आपण डीमॅट अकाउंट उघडून यामध्ये शेअर्स खरेदी करू शकतो, शेअर्सची विक्री करू शकतो, शेअर्स घेऊ शकतो, शेअर्स विकू शकतो, यामधून प्रॉफिट कमवू शकतो, यामध्ये SIP करू शकतो, यामध्ये इंट्राडे ट्रेडिंग करू शकतो, यामधून ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. तर Groww ॲपमधून लोक पैसेही कमवतात, याचे नॉलेज घेऊन शेअर्स घेतात, विकतात, लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करतात. काही लोक इंट्राडेसाठी ट्रेडिंग करून पैसे कमवतात. तर Groww ॲपमधून आपणही पैसे कमवू शकता. तर यामध्ये पैसे कमवण्यासाठी सर्वात प्रथम आपणास पैसे डिपॉझिट करावे लागतात, पैसे Add करावे लागतात. तर आपण पाहूया Groww ॲपमध्ये पैसे कोणत्या प्रकारे आपण Add करू शकता. तर पैसे Groww ॲपमध्ये घेण्याची पद्धत आपण पाहणार आहोत. तर Groww ॲपमध्ये पैसे Add करताना सर्वात प्रथम आपणास Groww app open करायचं आहे. Groww app जर आपल्यापाशी नसेल तर मी आपणास डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये Groww ॲपची लिंक देतो, तेथून आपण डाउनलोड करू शकता. Groww app download केल्यानंतर Groww app आपणास उघडायचे आहे. नंतर Groww ॲपचे जे प्रोफाईल आहे उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला, त्या प्रोफाईलवर आपणास क्लिक करायचं आहे. इथे आपले प्रोफाईल येईल आणि इथे आपण पाहू शकता ॲड मनी या ऑप्शनवर आपणास क्लिक करायचं आहे. कमीत कमी Groww ॲपमध्ये आपण 100 रुपये इन्व्हेस्ट करू शकता, 50 रुपयेही इन्व्हेस्ट होणार नाहीत. कमीत कमी 100 रुपये Groww ॲपमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकता आणि जास्तीत जास्त आपण जास्तीत जास्त 10 कोटी रुपये इन्व्हेस्ट करू शकता. त्यानंतर 10 लाख जर आपणास Add करायचे असेल तर नेट बँकिंगद्वारे आपणास Add करावे लागेल. सर्वात प्रथम आपणास पैसे Add करण्यासाठी Groww app download करावे लागेल. नंतर त्यानंतर डीमॅट अकाउंट Groww ॲपमध्ये आपणास खोलावे लागेल. त्यासाठी Aadhaar card, PAN card, bank passbook, बँकेचा IFSC code हे कागदपत्रे लागतात. त्यानंतर आपण जेव्हा डीमॅट अकाउंट ओपन करतो त्यानंतर आपणास पैसे Add करायचे आहेत. त्यानंतर आपणास डीमॅट अकाउंट ओपन करताना बँक अकाउंट आपणास जोडणे आवश्यक आहे. तर आपण लाईव्ह प्रोसेस पाहूया. इथे आपण पैसे ॲड करून दाखवतो मी. आपण 200 रुपये ॲड करूया या नंतर. इथे आपली जी आपण प्रथमतः बँक ॲड करतो ती बँक आपण इथे मी दोन बँक ॲड केलेल्या आहेत, युनियन बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ इंडिया. तर युनियन बँक ऑफ इंडिया ही माझी प्रायमरी बँक आहे. तर 200 रुपये मी आपणास ॲड करून दाखवतो. प्रोसेसिंग होते, पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. ग्रोमध्ये आपले 200 रुपये जमा झालेले आहेत. इथे आपण पाहू शकता, माझे प्रथमतः -19मध्ये रुपये होते, त्यामुळे ते 19 रुपये कट होऊन इथे 181 रुपये Groww ॲपमध्ये ॲड झालेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण Groww ॲपमध्ये पैसे ॲड करू शकता, फंड ॲड करू शकता आणि इन्व्हेस्ट करू शकता. स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, आपण SIP करू शकता. महिन्याला काही पैसे जमा करून 100 रुपये असो, 200 रुपये असो, 300 रुपये असो, हे जमा करून आपण इन्व्हेस्ट करून जास्त पैसेही आपणास मिळू शकतात. तर यावरती SIPवरती देखील मी या चॅनलवरती व्हिडिओ बनवणार आहे. तर आता ही आपली सिरीज जाणार आहे, म्हणजे Groww ॲपबद्दल सर्व माहिती आपण देणार आहोत, इंट्राडे ट्रेडिंगबद्दल सर्व माहिती आपण देणार आहोत, कोणत्या ॲपमध्ये इन्व्हेस्ट करायचे, कोणते स्टॉक्स आपणास घ्यायचे आहेत, कोणत्या कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये आपणास SIP करायचे आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती आपण आता पाहणार आहोत. तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you.